नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023 मध्ये 34 जिल्ह्यातील पिक विमा वाटपाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे नवीन अपडेट आहे, कोणतंही जुनं अपडेट नाही. आपण राज्यातील 34 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023 ची परिस्थिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये मिळणार, याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये वितरित होणार व ही रक्कम कधीपर्यंत किती दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, राज्यातील 34 जिल्ह्यांची शेतकरी यादी, शेतकरी संख्या आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याची आकडेवारी सुद्धा आपल्यापर्यंत आहे. ही आकडेवारी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील 80,445 शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या दुसऱ्या टप्प्यातील वितरण केलं जाणार आहे. दुसरा जिल्हा नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 81,590 शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील वितरण हे केलं जाणार आहे. तिसरा जिल्हा चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील 9,625 क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पास करण्यात आलेले आहेत. चौथा जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात 228 शेतकऱ्यांना विमा मिळालेला होता आणि दुसऱ्या टप्प्यात 1038 शेतकऱ्यांना आता विमा मिळणार आहे. आणि पाचवा जिल्हा जालना, जालना जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यामध्ये आता सध्या 3,15,000 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. या शेतकऱ्यांना लवकरच पेमेंट करण्यात येणार आहे. सहावा जिल्हा गोंदिया, गोंदिया जिल्ह्यातील 916 शेतकरी पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 1,43,591 शेतकरी पात्र आहेत. जळगाव जिल्ह्यातील 75,850 शेतकरी पात्र आहेत. सातारा जिल्ह्यातील 432, छत्रपती संभाजीनगर 2,01,258 शेतकरी, पालघर जिल्हा 170 शेतकरी, रायगड जिल्हा 109 शेतकरी, वाशिम जिल्हा 1,65,679, बुलढाणा जिल्ह्यातील 2,35,751 शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील 4,716 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 3,09,000 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील 3,94,660 शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील 1,15,415 शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील 4,099 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 5,49,016 शेतकरी, लातूर जिल्ह्यातील 4,30,016 शेतकरी, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 4,90,486 शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील 17,397 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 13,087 शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील 4,47,842 शेतकरी, अकोला जिल्ह्यातील 1,00,724 शेतकरी, धुळे जिल्ह्यातील 32,031 शेतकरी, पुणे जिल्ह्यातील 2434 शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील 4,301, रत्नागिरी 461 शेतकरी, नांदेड जिल्हा 5 लाख शेतकरी, बीड जिल्हा 8,13,659 शेतकरी. असे मित्रांनो एकंदरीत राज्यातील 34 जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचं जे काही अनुदान आहे 25% अग्रिमचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहे ते दुसऱ्या टप्प्यातील अनुदान हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि जवळपास हेक्टरी जर विचार केला तर 25% अग्रिमनुसार या जिल्ह्यामध्ये जवळपास सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद व काही जिल्ह्यामध्ये कांदा, याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये धान या पिकाचा 25% अग्रिमचा पिकविमा किंवा वैयक्तिक क्लेमचा पिकविमा काही जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. आणि हेक्टरी जर विचार केला तर सोयाबीन या पिकासाठी 5,500 रुपयापासून ते 20,500 रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. एकंदरीत आता दुसऱ्या पिकाचा विचार केला तर 4,000 5,000 रुपये असा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या राज्यातील 34 जिल्ह्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.